या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. बाबारावजी पाचारे यांनी नुकतेच दत्तात्रय मच्छीमार संस्थेला निवेदन देऊन भोई समाजातील मच्छीमारावर होणाऱ्या अन्यायाविरोधात तक्रार केली आहे.
तुम्ही 7 दिवसचा परवाना 220चा फाडून घेते, एक दिवस त्याला धंदा करायला लावते, दुसऱ्या दिवशी म्हणते तुमचे भांडे बाहेर काढून घ्या.
तो आम्हाला तंग करून राहिला. आम्हाला मच्छी धरू देत नाही. म्हणते का तुमचे जाये भांडे घरी घेऊन जा तुमच्यावाल्या. कधी कधी परवाने द्यायला पाहत नाही, परवाने देत नाही तो.
लूट मारी काय तो काही बी करते, नावा जप्त करते, काही नावा बोटीला बांधून घेऊन चालला जाते, म्हणजे शहीद करून टाकते बोयाले.
तुम्ही नाही माझ्या दिल्या तर बाबा नावा जप्ती, सर्व जप्ती, म्हणजे का त्याचीच चालन का बाल्याची.
त्याच्यावर भोई लोकावर तो मारहाण करते, धवसा देते का तुमचं तुम्ही पहा काय आहे, तर मी परवाना देणार नाही. म्हणजे ह्या कोण बा परवाना देणार नाही.
डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आपल्यासोबत भोई समाज बांधव आहेत, त्यांच्यावर झालेल्या अन्यायासंदर्भात त्यांनी आज तक्रार करणार आहे. त्या त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणे, नेमकं काय विषय आहे?
दत्तात्रय जो मच्छीमार संस्था आहे ह्या अध्यक्ष सचिवले आजच मी तक्रार करणार आहो. त्याले मी व्यवस्थित तक्रारची नोटीस देणार आहो. जर त्यानं जर तक्रारच्या त्या 3 दिवसाच्या अंदर जर नाही कळवलं तर मी उपोषण मांडन, आंदोलन करन, मी सर्व लोक रोडवर उभा करन.
वर्धायनी मच्छीमार संस्थेचे अध्यक्ष बाबारावजी पाचारे आपल्यासोबत आहेत. नेमका तो काय विषय तुमचा?
साहेब, माझा विषय असा आहे का मी अध्यक्ष असल्यामुळं मी बी ह्या डॅम अप्पर वर्धा 5 वर्ष चालवला आहे. यांनी यायले 200 रुपये परवाना 7 दिवसाचा देव, कोण्या दिवशी याच्यावर म्या काही अशी अडचण आणली नाही. त्याच्यानंतर वाद्यरावनं जो डॅम चालवला त्यानंही 5 वर्षे चालवला, त्यानंही 200 रुपये परवान्यावर चालवला. त्यानं त्याची मच्छी त्याला दिली, 200 रुपये परवाना आम्हाला संस्थेला दिला. आम्ही मच्छी त्याची बारीक जे भाजाची आहे ते मच्छी त्याला आम्ही देत गेलो. आणि पुन्हा मग काही शिल्लक सल्लक राहिल्या त्याच्याकडून नाही नेणं झाल्या तर ते आपले वाऊचीव घाले, आपले वाऊचीव घालून आपलं कसंही पोट पाले त्याच्यावर लेकरं बाई घेऊन जाय त्या नदीच्या घाटावर. आता तिथून आमच्यापासून सुटल्याच्या नंतर आणि डॅम घेतला नरेशचंद ठाकरे साहेबानं.
त्याच्यातही आपलं काही म्हणणं नाही आहे, घेतला घेतला. कारण तिसऱ्या दिवशी तिथून 2 दिवसानं स्वतः ते आपल्या घरी आले आहे. घरी आले, आमची बैठक बसली. बसल्याच्या नंतर म्हणे त्यानं विचारलं का बाबारावजी पाचारे, तुम्ही जो डॅम चालवला तर ह्या भोयेच्या हितासाठी कसा काय चालवला? तर मी म्हणलं, साहेब, जो स्थानिक मच्छी जो आहे नैसर्गिक बी बारीक, हे मच्छी सर्व आपण भोयाला दिलेली आहे. संस्थेचा काय तुमचा नियमाचा परवाना फाडता तो नियमानं फाडून द्यावा आणि भोयेची मच्छी बारीक भोयेला द्यावा. आणि जर त्याच्यामध्ये जर चोरून लपून जर तुमची मोठी मच्छी नेली तर त्याच्यावर तुम्ही कारवाई ती करा. असं आमचं त्याच्यासोबत बोलणं झालं. त्यानं सर्व कबूल केलं. त्याच्यात आता जो काय झालं, त्यानं जो नवीन प्रश्न उचलला का कोणता तरी मध्यशीर ठेकेदार त्यानं धरला वरुडचा आणि बाल्या आणि पोहणे ह्या याच्यावाली जो बंजारकी चालून देऊन राहिला, त्याला काय लेखी करून दिली काय नाही केली आम्हाला काही माहिती नाही. आणि ह्या बंजारी अशी चालून राहिला का तुमचे लेकरबाळ उपाशी राहिले तरी चालते, तुम्ही 7 दिवसचा परवाना 220चा फाडून घेते, एक दिवस त्याला धंदा करायला लावते, दुसऱ्या दिवशी म्हणते तुमचे भांडे बाहेर काढून घ्या. जर भांडे येईन बाहेर नाही काढले तर त्याचे माणसं नेऊन रातोरात बोट नेऊन हे जो आज 25-50 हजाराचं तजमल हे सर्व हे पाण्यामध्ये बुडून देते. त्या लोकांना काय करावं, 25-30 15-16 हजाराची नाव आहे, 50 हजाराचे भांडे राहते. हां, आणि दोन माणसं त्या एका व्यक्तीच्या नावीवर राहते, एकाच व्यक्तीच्या नावाचा परवाना देते. जर त्याच्यात जर वारा आहे, धुंदाळ आहे, पाऊस आहे, गराळ आहे, जर लाटीच्या मुळं काहीतरी त्याहीनाही नरेशचंद ठाकरे साहेबांनाही मालूम आहे, त्याच्याही गावचे मृत्यू झाले आहे, सावराचे मृत्यू झाले आहे. आम्ही सर्व लोक कमिटी घेऊन भिडलो, त्या लोकांना काही ना काही पैसा दिला. आज जर परवाना जो ह्या हाती राहिला, दोन व्यक्तीचे नाव राहिले तर त्याला काही ना काही भेटन गव्हर्मेंटच्या इकडून. आणि जर कशानं काही धोका झाला आणि एकच माणूस मरून गेला तर मग त्याला काय भेटन साहेब? ह्या परवाना पहा, याच्या 7 दिवसाची कालावधी आहे. ह्या आम्हाला 7 दिवसासाठी देते, ह्या एकच दिवस आम्हाला म्हणते का तुम्ही जाळे टाका, दुसऱ्या दिवशी म्हणते का हे बंद करा, आणि 220 रुपये आमच्यापासून तो घेऊन घेते. लूटमारी काय, तो काही बी करते, नावा जप्त करते, काही नावा बोटीला बांधून घेऊन चालला जाते, म्हणजे शहीद करून टाकते बोयाले.
या संदर्भात आपण मान्य संस्थेच्या अध्यक्षांना किंवा कोणाला कंप्लेंट नाही केली का?
नाही, आजपर्यंत नाही केली. चला बा काय करायचं आहे, करून राहिले, पोटं भरून राहिले गरीब लोक, काय मोठा माणूस आहे त्याच्याखाली हे वजनाखाली दबत आला आजपर्यंत पाडलं, आता हे दबणार नाही. हा, ह्या डॅम कोणाला चालवायला दिला, बाल्या पोहण्याला चालवायला दिला म्हणते, तो त्याची परवाना संस्थेचा फाडते, संस्थेचा परवाना फाडते, बाल्या त्याच्यावर हे गाजवते. कारण काहून का या भोईल बा कुठं काही पर्यंत मच्छी सापडली नाही पाहिजे आणि यानं जर याचा जर आपला जर तिकडे भाव वाढला तर आपण त्याच्यापाशी जाऊ धमकीनं मच्छी घेतली पाहिजे, ह्या त्याचा धंदा आहे. हां, आणि तिकडे भाव पडले का तुमच्या मासा तुम्ही काही करा, फेकून द्या, काही करा, काही करा म्हणते. आणि तिकडे भाव वाढले का मले देऊन द्या, आणि जर मले नाही दिल्या तर तो मारहाण त्याच्यावर करायला दे, नाव भाव घरी घेऊन जा म्हणते, त्याच्यावर भोई लोकावर तो मारहाण करते, धवसा देते का तुमचं तुम्ही पहा काय आहे, तर मी परवाना देणार नाही. म्हणजे ह्या कोण बा परवाना देणार नाही.
आज आपल्यासोबत बाबारावजी आहेत, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. काही भोई बांधव त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
ठेकेदार आहे तो आम्हाला परवाना देते 7 दिवसाचा. तो एक दिवस माल घेते आणि बाकी दिवस आम्हाला सूट देते, पण ते टाकू नका म्हणते. आणि आम्ही टाकल्या तर आमचा माल आम्ही भाजतो तर आम्हाला म्हणते तुम्ही काहीच नका करू म्हणते, आणि जप्ती टाकते, माणसं पाठवते, आमच्या धोसा देते तो. आणि धवसा टाकल्या तर आमचा माल पुरा जप्तीमध्ये घेऊन घेते, नाही तर आमच्या नावागिव आहे तो घेऊन जाते, तो बुडून देते पाण्यात, जाय बी बुडून टाकते, नाही तर दंड ठोकते. आम्ही काय करावं?
आपल्यासोबत भोई बांधव आहे, यांच्या काय समस्या आहे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. व्यवसाय करासाठी मच्छी हे भोई बांधवांची अत्यंत महत्त्वाचं आहे, परंतु भाजणारी जी मच्छी आहे या मच्छीवर भोई बांधवांचा हक्क आहे असं बोलल्या जात आहे, परंतु ते सुद्धा मच्छी त्यांना काढू देत नाही. त्यामुळे संबंधित ठेकेदारावर कारवाई होतील का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आपल्यासोबत काही महिला मंडळी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत रेखाबाई रामदास पाचारे आहेत, ह्यासुद्धा मच्छीमारी करत असतात. नेमकं काय काय अडचण आहे तुम्हाला?
आम्हाला अडचण काहीच नाही आहे. आम्हाला अडचण ह्या बाल्या अडचण आणते धरणामनी. आमचे जाये बासनं तो घेऊन जाते. आम्हाला म्हणते का मच्छी तुम्ही धरू नका. अन एक दिवस त्यानं आम्हाला अर्ध्या धरणातून हाकलून दिलं, नावासुद्धा घेऊन सन्या भांडे जाये टाकून दिले त्यानं आम्हाला. त्याचे ठेकेदाराचे माणसं पाठवले त्यानं आणि नावा वगैरे बाहेर काढल्या त्यानं, पाण्याच्या टाकून दिल्या. आता त्याला आम्ही आमचा मच्छी व्यवसाय आहे, रात दिवस आम्ही मच्छी पकडायला जातो धरणांनी. तो आम्हाला तंग करून राहिला. आम्हाला मच्छी धरू देत नाही. म्हणते का तुमचे जाये भांडे घरी घेऊन जा तुमच्यावाल्या. कधी कधी परवाने द्यायला पाहत नाही, परवाने देत नाही तो. अन त्यांना लयच तंग केला. इथल्या दिवस कोणी धारण घेतलं तर आम्हाला एवढं तंग नाही केलं. आता लयच तंग आहे आम्हाला. आमची आता खायची सोय नाही लागून राहिली, इथलं तंग करून टाकलं आम्हाला. कोण्या वेळेस काहीच म्हणते तो का तुम्ही मच्छ्या धरू नका. आम्ही मच्छ्या धरायला जाये टाकायला गेलो का म्हणते आज बंद आहे मच्छ्या, उद्या परवा चालू कर जा. 2 हप्त्या, एका हप्त्याचा परवाना देते तो 7 दिवसाचा, आणि 2 दिवस मच्छ्या घेते आमच्याजवळून. म्हणते तुमच्या मच्छ्या तुम्ही काही करा, नाही तर मग नाही आम्हाला द्या. भाव असला तर तो घेते आणि भाव नसला तर आम्हाला वापस करते मग मच्छ्या घेत नाही आमच्याजवळून सन्या. आता आम्ही मच्छ्या वाहू टाकल्या, 8 दिवस धंदा त्यानं बंद ठेवला, मच्छ्या घेतल्या नाही. आम्ही वाहू टाकल्या तर त्या मच्छ्या त्यानं गाडी अडवली आमची आली का ठेवू म्हणे का गाडीच्या खाली मच्छ्या उतरा, तुम्ही मच्छ्या नेऊ नका, मी माल जप्तीत टाकतो. तर त्यानं माल काही जप्तीत टाकला नाही आमचा माल. आम्ही म्हटलं कुठेही नेऊ आम्ही, तर आमचा माल आम्ही कुठेही नेऊ म्हटलं, त्या काही याच्यावर हक्क आहे नाही या मालावर. तर त्यानं आम्हाला माल काढू दिला नाही. तो म्हणे का गाडीच्या बाहेर खाली उतरा बा माल. म्हटलं आम्ही गाडीच्या खाली उतरत नाही बा, तू गाडीच्या खाली उतरायला इथं ये. म्हणून तो लयच तंग करून राहिला आम्हाला ठेकेदार, मच्छ्या वगैरे धरून नाही देत. धरणातून त्यांना एक दिवस आम्हाला नावा आमच्या काढून दिल्या ठेकेदाराची माणसं येऊन सने, जाई नाही टाकू दिली त्यानं.
आपल्यासोबत तुळसाबाई पाचारे आहेत. नेमकं काय समस्या आहे तुमची?
आम्ही धरणावर जातो तर आम्हाला मच्छी परवाना 7 दिवसाचा देते, तर 2 दिवस एक दिवस मच्छी घेते, बाकी दिवस बंद ठेवते. इकडून तिकडून आम्ही गेलो तर मालही जप्तीत टाकते, नावही घेऊन घेते, नावा गिवा सगळं घेऊन जाते. मग आम्हाला आमच्याजवळून दंड मागते, दंड घेते आणि परवाना एकट्याचाच देते. दोघा जणाचा पाहिजे पण एकट्याचाच देते, बाईचा काही देत नाही. परवाने पती पत्नीचा राहते तर एकाच जणाचा देते, पतीचा देते, पत्नीचा देत नाही.
सर.
पैसे दोघाचे घेते.
नावामध्ये लोक जातात. नावामध्ये किती लोक जातात?
नावामध्ये दोघं जण जातो. कोण्या दिवशी जरी धोका झाला, काही झालं, नाव बुडली हवेनं लाठीनं, तर मग हे कसं करावं आम्ही?
आपल्यासोबत हिवरखेड येथील मच्छीमार बांधव आहेत, विजयभाऊ पाचारे आहेत. काय सांगू शकाल तुम्ही?
आमचा मच्छी व्यवसाय धंदा आहे. आम्ही धंदा जातो दोघं पत्नी पत्नी माणूस. तर <clears throat> 2 दिवस धंदा करू देतो, 4 दिवस आम्हाला घरी ठेवते, जाळे टाकू नका म्हणते. मग जर आम्ही जाळे टाकले समजा, जाळे टाकल्यावर मग आम्ही माल काढला तर जप्तीत टाकते तो माल ठेकेदार. जर जप्तीत टाकला त्यानं माल, जर आम्ही माल नाही दिला तर मग मारहाण करते ठेकेदार. त्याच्यानंतर मग जर आम्ही हो टाकला माल समजा, हो टाकतो मग माल, तर तोही माल जप्तीत घ्यायला पाहिजे तो. मग कमिशन मागते वरतून आम्हाला 20 रुपये किलो, 30 रुपये किलो मागं.
आष्टीले नरेश चांगलं ठाकऱ्यानं इथं आपलं मिटिंग घेतली होती.
मीटिंग लाव.
त्या वक्ती त्या बेलोराच्या पोराला इथला अत्याचार केला त्यानं, त्याच्या लोकांनं बरेचसे अत्याचार केला. मग त्याविषयी तिथं मिटिंग घेतली. तर त्या मिटिंगला आम्ही तिथं दोन माणसं गेलो होतो, दोघं भाऊ. दोघं भाऊ गेल्याच्या नंतर मग तिथं मग त्याच्या पुऱ्या चर्चा झाल्या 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 मच्छीच्या. मग आता म्हटलं गळ्याला म्हटलं मी बोलतो, तर नरेश ठाकरेनं असं म्हटलं, तिथं आव्हान दिलं आम्हाला पूर्ण झालं लोकाईले, भुई समाजाले, का ह्या तर स्थानिक जो मच्छा आहे आमच्या व तुमच्या नाही ह्या सोडलेला आहे, ह्या आपण काट्यावर देऊ.
बारीक बारीक
आणि जो जलो मच्छा आहे, मला तर नरेंद्र ठाकरेजी म्हणे का मला समजतही नाही म्हणे का जलो मच्छा कायले म्हणते बाबा म्हणून. तर जलो मच्छा ह्या तुमच्या तुम्ही न्या आणि कुठेही काही करा, आमचा माणूस तुम्हाला अडवणार शकू नाही, म्हणजे अडवणार नाही म्हणे.
कुठे काही करा तुम्ही, माल कुठे करा.
आणि एवढं त्यानं पूर्ण तऱ्हेनं सांगितलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आमच्यापाशी काही नसताना आम्हाला धंदा रोज तोच आहे, वावर शेत नसताना धंदा तोच आहे ना मच्छी व्यवसायाचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अडचण यायची अशी आल्या बाल्या गिल्याची, तुम्ही नाही माझ्या दिल्या तर बाबा नावा जप्ती सर्व जप्ती, म्हणजे का त्याचीच चालन का बाल्याची.
नाही मग घरी घेऊन जा म्हणजे.
आपल्यासोबत भोई समाज बांधव आहे. त्यांचा पारंपरिक व्यवसाय म्हणजे मच्छीमार व्यवसाय आहे, पण त्यांच्या व्यवसायावर जर गदा येत असेल तर निवांत बसणार नाही. त्यामुळे सर्व भोई बांधव आज एकत्र जमलेले आहे. त्यांच्या झालेल्या समस्येसंदर्भात अध्यक्ष महोदय काय दखल घेते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीसा, प्रवीण सारखं, Chudamani news portal.